राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे दिनांक एक ऑगस्ट रोजी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे सायंकाळी सहा वाजता दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची पत्रकार परिषद पार पडली. नजूलच्या जागेवर जवळपास पन्नास टक्के भंडारा शहर बसलेला आहे. मात्र अजूनपर्यंत त्यांना कुठल्याही स्वामित्व शासनाकडून मिळालेला नाही. त्याच अनुषंगाने पुढच्या एका वर्षामध्ये भंडारा शहरासह जिल्ह्यातील सर्व सातही नगरपालिका हद्दीतील प्रत्येक कुटुंबांना प्रॉपर्टी कार्ड कार्ड देण्याचा प्रयत्न करू, अशी माहिती मंत्री महोदयांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
भंडारा जिल्ह्यामध्ये खूप मोठा प्रश्न हा सरकारी जागेवर जे लोक दोन हजार अकरा पासून अतिक्रमण करून त्या ठिकाणी आहेत त्यांना प्रोटेक्शन आहे. त्या प्रोटेक्शन जे आहे पण सरकारने प्रोटेक्शन दिलं आहे, पण त्या लोकांना पट्टे वाटप झाले नाही. अजूनही भंडारा शहरामध्ये नजूलच्या जागेवर, हा विषय माझा आहे महसूल मंत्री म्हणून, नजूलच्या जागेवर जवळपास पन्नास टक्के भंडारा शहर हे बसलेलं आहे, पण त्यांना कुठलंही स्वामित्व सरकारकडनं मिळालं नाही. त्यांच्याकडे टॅक्स आहे, काही जुन्या पावत्या आहेत, त्या ठीक आहे, पण स्वामित्व म्हणजे आमच्या भूमी अभिलेख खात्याने ड्रोन सर्वेक्षण करून प्रत्येकाची सनद प्रॉपर्टी कार्ड दिलं गेलं नाही. आणि जे नजूलवर आहे त्या नजूल जागेचे संपूर्ण पट्टे वाटपाची योजना भंडारा शहरामध्ये किंवा या सात नगरपालिकाच्या भंडारा जिल्ह्यात आहे या कुठल्याही नगरपालिकेला झाली नाही. त्यामुळं आम्ही ग्रामीण भागामधल्या सर्व गावठाणांना, सर्व घरांना ड्रोन सर्वेक्षण करून त्यांना तर स्वामित्व देणार आहोत, पण पुढच्या काळामध्ये, पुढच्या वर्षभरामध्ये किमान आम्ही हा विचार करतो आहे की भंडारा शहरातल्या आणि सात नगरपालिकेच्या प्रत्येक व्यक्तीला प्रॉपर्टी कार्ड द्यायचं. त्याकरता लागणारं, जसं आता काल हुडकेश्वरला पंचेचाळीस हजार घरं आहेत, तिथे आम्ही दीड कोटी रुपये खर्च करून ड्रोन सर्वेक्षण केलं आणि प्रत्येकाची सनद तयार झाली. डीपीसीच्या माध्यमातून पाच कोटी रुपये आम्ही खर्च करू आणि आमचा भूमी अभिलेख विभाग, मोजणी विभाग हा भंडारा आणि सर्व नगरपालिकाचे संपूर्ण ड्रोन सर्वे करतील आणि सर्व भंडाऱ्याच्या सर्व नगरपालिकेच्या सर्व घरांना, ते खाजगी मालमत्ता असो की सरकारी जागेवर बसले असो, त्यांना सनद देण्याचा कार्यक्रम तयार करण्याची योजना आम्ही तयार केली आहे.